महिला सुरक्षेचा प्रश्न आजकाल खूप गंभीर बनला आहे. सार्वजनिक ठिकाणी महिला आणि ज्येष्ठ नागरिकांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. अशा परिस्थितीत महिला, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे खूप महत्त्वाचे ठरतात. हीच बाब जाणून भारतीय जनता पार्टीच्या हॅट्रिक आमदार मंदाताई म्हात्रे यांनी मतदारसंघाच्या वाशी विभागातील स्वर्गीय राजीव गांधी जॉगर्स पार्क आणि मिनी सिशोर सेक्टर 10A या ठिकाणी आमदार निधीतून CCTV यंत्रणा उभारून त्याचे लोकार्पण जागतिक महिला दिनी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत केले.
आज जागतिक महिला दिवसाच्या सर्वप्रथम सर्व महिलांना मी मनपूर्वक शुभेच्छा देते. आणि आज आपण बघितलं, महिलाचं सुरक्षितता हे दिवसेंदिवस आपण पाहता टीव्हीमध्ये, बातम्यांमध्ये की कुठे कुठे अत्याचार, अन्याय होतो. आज आपण ही वाशी सीशोर, हे आपलं वाशीचं हृदय आहे ना मुंबईचं. आता मी येताना पाहिलं, लाईट पण कमी आहे. जर आपण कॅमेरा लावतो तर लाईट पाहिजे, नाहीतर चोर जाणार आणि फुटेज मिळणार नाही. तर महिलांचं संरक्षण व्हावं म्हणून आपण आज हे CCTV कॅमेरे जवळजवळ नवी मुंबईत बेलापूर मतदारसंघात बसवले आहेत. जिथे कमी तिथे आपण परत परत बसवत आहोत, जेणेकरून महिलांचं संरक्षण होईल, त्यासाठी हे काम आम्ही करत आहोत. तर जिथे जिथे लोकांना गरज लागेल तिथे तिथे CCTV कॅमेरे पुरवले जातील. आता गेल्या वर्षी खूप फंड उपलब्ध करून दिला, जवळजवळ 4 ते 5 कोटीचे आपण कॅमेरे लावलेले आहेत. तिथे वाशीमध्ये 50 सेक्टर 17ला 50 लाखाचे, तुर्भ्यामध्ये 50 लाखाचे, दुसरीकडे 50 लाखाचे, कुठे जुईनगरला 25 लाखाचे, प्रत्येकीकडे आपण असे उपलब्ध करून दिले 4 ते 5 कोटीचे. आणि यावर्षी तर 5 वर्षात जिथे राहिले असतील, जिथे जिथे मागणी येईल तिथे तिथे CCTV कॅमेरे लावणार. सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. कुबड्या घेऊन राजकारण केलं तर, कुबडी काढली तर माई बाई पडते. तर स्वतःचं अस्तित्व निर्माण करा आणि स्वतःची संघटना बनवून लोक तुमच्याकडे आले पाहिजेत, तुमच्याकडनं त्यांनी कामं करून घेतली पाहिजेत. अशा पद्धतीने काम केलं, जिद्द मेहनत लावून, तर निश्चित महिला पुढे आल्याशिवाय राहणार नाही. 21व्या शतकातल्या महिला आहेत. आपण माझ्याकडे पाहिलेलंच आहे, मी कशा संघर्षातून इथपर्यंत आले, टिकले, तसंच त्यांनी सुद्धा माझ्याकडे बघून पुढचं काम शिकावं आणि लोकांची, समाजाची सेवा करावी.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.